प्राण गेले इमान राहिले. पानिपतनजीक अब्दाली आणि मराठ्यांची गाठ पडली. मराठे पानिपतवर थांबले. गाव पाठीशी घातले. भोवताली खंदक खणला. चहूबाजूने इब्राहिमखानाचा तोफखाना धडाडत होता. तोफखाना धडाडत असताना अब्दाली पुढे येणे शक्य नव्हते. याच तोफखान्याच्या जोरावर भाऊसाहेब पेशव्यांनी उदगीरची लढाई जिंकली होती. इब्राहिमखान गारदे निजामाकडे होता. पण तेथील कटकटींना कंटाळून तो मराठ्यांकडे आला. मराठ्यांकडे युरोपियन पद्धतीचा तोफखाना आणि पलटणी नव्हत्या. अत्यंत विश्वासाने सदाशिवराव भाऊसाहेब यांनी त्यास पलटण उभारण्यास सांगितले. तोफखानाही सज्ज करण्यास सांगितले. थोड्याच दिवसात पलटण व तोफखाना इब्राहिमखानाने तयार केला. अहमदशाह अब्दालीला पेच पडला. इब्राहिमखानाचा तोफखाना बंद केला तरच त्याला चढाई करणे शक्य होते. पण तोफखाना बंद कसा करणार? अब्दालीने विचार केला, इब्राहिमखान गारदे हा मुसलमान आहे. त्याची व आपली जात एक आहे. त्याला मराठ्यांपासून फोडले तर? त्याला जहागीर द्यावी आणि आपल्या बाजूला वळवून घ्यावे. ताबडतोब त्याने आपल्या एका दूतास हाक मारली. त्याच्या हाती एक लखोटा दिला. त्यावर मोहोर ठोकली आणि त्याला इब्राहिमखानाकडे पाठवले. इब्राहिमखानाची भेट घेणे काही सोपे नव्हते. त्यासाठी त्या दूताला बतावणी करावी लागली. आपण होळकरांकडून आलो आहोत असे त्याने पहारेकऱ्यास खोटे सांगितले. त्यावेळी इब्राहिमखान आपल्या तंबूत होता. होळकरांकडून माणूस आला आहे असे कळताच त्याने त्याला आत येऊ देण्यास सांगितले. दूत आला. त्याने अदबीने कुर्निसात केला. त्यावर इब्राहिमखानाने विचारले, कोठून आलात? होळकरांकडून. होळकरांकडून? पण त्यांच्याकडे तुम्हाला कधी पाहिल्याचं आठवत नाही. पण म्हणजे? अरे पण काय? कोणाकडून आलात खरं बोल. तुझ्या हातात काय आहे? खरं म्हणजे हा लखोटा. आण तो इकडे. इब्राहिमखानाने लखोटा घेतला. मोहोर पाहिली. लखोटा फोडला तो आत काय? आत कोरा कागद. इब्राहिमखानाने जबरीने म्हटले, याचा अर्थ? मी दुराणींकडून आलो आहे त्याचा निरोप. त्याला पुरते बोलूही न देता इब्राहिमखान म्हणाला, काय आहे, मी फितूर व्हायचं हाच ना? शहानं सांगितलंय की आपण एका जातीचे आहोत. यावेळी आपण आम्हाला येऊन मिळालं. जहागीर किती पाहिजे तेवढा आकडा फक्त आपण घालावा. अरे वा! मुलूख कोणाचा? देणार कोण? मुलूख आमचा आणि मी तुम्हाला येऊन मिळू? जा तुझ्या शहाला सांग मी नमकहराम नाही. हा इब्राहिमखान इतक्या हलक्या मनाचा नाही. त्याचं दिल कच्चं नाही. प्राण गेला तरी मी माझं इमान सोडणार नाही. जा जा. चालता हो इथून. आणि त्याने त्या कागदाचे तुकडे तुकडे करून ते दूताच्या अंगावर भिरकावले. श्रीमुसला होऊन दूत परत गेला. पुढे पानिपतच्या लढाईत याच इब्राहिमखानाने मोठी मर्दुमकी गाजवली. लढता लढता तो अखेर शत्रूच्या हाती सापडला. शत्रूने भयंकर हाल करून त्याला ठार मारले. इब्राहिमखानाचे प्राण गेले पण अखेरपर्यंत इमान राहिले.